रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राज्यात चोर चोर मौसेरे भाऊ असा कारभार सुरू आहे - विजय वडेट्टीवार. अठराशे कोटी रुपयांच्या जमिनीचा व्यवहार होतो आणि खरंच अजित पवारांना माहीत नसेल का? मी खातो का तुम्ही खा, तू मला वाचवा मी तुला वाचवतो, हे सगळं राज्यात चोर चोर मौसरे भाऊ असा कारभार सुरू आहे, असा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. पाहूया ते काय म्हणतात.
हो, कोरेगाव जमीन प्रकरणामध्ये अ, दोन अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे, मात्र पार्थ पवारचं कुठेही पोलीस तक्रारीमध्ये नाव नाही आहे आणि अजित पवार म्हणताय की या सगळ्या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही.
अमेडिया नावाची जी कंपनी आहे, या अमेडिया कंपनीमध्ये पार्थ पवार आणि दिग्विजय सिंह पाटील हे दोघेही पार्टनर आहेत. या एल एल पी मध्ये दोघांच्याही सह्या आहेत. ही एल एल पी आहे त्याची, या दोघांच्याही सह्या याच्यावर आहेत. आणि हे असताना जे गुन्हे दाखल झाले ते दिग्विजय पाटील, सब रजिस्ट्रार तारू आणि शीतल तेजवानी या तिघावर हे सगळे गुन्हे दाखल झाले. मूळ आरोपी त्याला वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी असल्याचं दिसतोय. त्याला राजकीय